नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी गणित घटक चौथा कोन आणि कोणांच्या जोड्या, angle and pairs of angles या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी काही महत्त्वाचा भाग, दोन लघुकोन परस्परांचे कोटिकोन असू शकतात, त्यानंतर दोन लघुकोन परस्परांचे पूरक कोन असू शकतात, त्यानंतर दोन काटकोन परस्परांचे कोटिकोन असू शकतात, दोन काटकोन परस्परांचे पूरक कोन असू शकतात, एक लघुकोन आणि एक विशाल कोन हे परस्परांचे कोटिकोन असू शकतात, एक लघुकोन आणि एक विशाल कोन परस्परांचे पूरक कोन असू शकतात. हे समजावून घ्यायचं आहे. दोन लघुकोन परस्परांचे कोटिकोन असतात. कोटिकोन म्हणजे दोघांची बेरीज नव्वद अंश. तीस अंशाचा लघुकोन आहे, साठ अंशाचा लघुकोन आहे, दोघांची बेरीज नव्वद. पंचेचाळीस अंशाचा नव्वद लघुकोन आहे, दुसरा पंचेचाळीस अंशाचा लघुकोन आहे, दोघांची बेरीज नव्वद अंश. राईट, कोटिकोन आहेत, नव्वद आहे बेरीज. एकवीस लघुकोन आहे, दुसरा सतरा अंशाचा लघुकोन आहे, दोघांची बेरीज नव्वद, म्हणजेच दोन लघुकोन परस्परांचे कोट कोटिकोन असू शकतात. त्यानंतर दोन लघुकोन परस्परांचे पूरक कोन असू शकतात. या ठिकाणी हे विधान चूक आहे. चूक असल्यास कारण सांगा, कारण दोन कोन परस्परांचे पूरक कोन असतात. दोन लघुकोनांची बेरीज आत्ता आपण पाहिली, कधीच एकशे ऐंशी येणार नाही. दोन काटकोन परस्परांचे कोटिकोन असू शकतात, असणार नाहीत, कारण दोन काटकोन म्हणजे एकशे ऐंशी बेरीज परस्परांचे कोटिकोन असू शकणार नाहीत. कोटिकोन म्हणजे दोघांची बेरीज नव्वद. दोन काटकोन परस्परांचे पूरक कोन असतात. दोन काटकोन म्हणजे बेरीज एकशे ऐंशी, परस्परांचे पूरक कोन असतात असतात पूरक म्हणजे दोघांची बेरीज एकशे ऐंशी. एक लघुकोन आणि एक विशाल कोन परस्परांचे कोटिकोन असू शकतात नाही, कारण दोन लघुकोन परस्परांचे कोटिकोन असू शकतात, एक लघुकोन आणि एक विशाल कोन परस्परांचा कोटिकोन असू शकत नाही. एक लघुकोन व एक विशाल कोन परस्परांचे पूरक कोन असू शकतात. एक लघुकोन या ठिकाणी साठ अंशाचा आणि दुसरा एकशे वीस अंशाचा विशाल कोन नव्वदपेक्षा मोठा, दोघांची एकशे ऐंशी बेरीज पूरक कोन असू शकतात. हेही विधान बरोबर आहे. ओके. विरुद्ध किरण या ठिकाणी पहा, हे जे किरण आहे तिथं किरण बी सी आणि किरण बी ए या दोघांचा आरंभबिंदू सामायिक आहे बी, आणि त्या किरणांनी एक रेषा तयार होते. बी सी आणि ए बी मुळे रेषा ए सी तयार झालेली आहे. असं होत असेल तर त्या किरणांना परस्परांचे विरुद्ध किरण म्हणतात. म्हणजे किरण बी सी आणि किरण बी ए हे एकमेकांचे विरुद्ध किरण आहेत. ओके.
आता या ठिकाणी प्रश्नसंग्रह सराव संच अठरा आपण पाहायचा आहे. शेजारील आकृतीत विरुद्ध किर किरणांची नावे लिहा. किरण पी टी, किरण पी एम, किरण P L, so sorry Kiran P T, Kiran P N विरुद्ध किरण आहेत. किरण पी एल आणि किरण पी एम विरुद्ध किरणे आहेत. किरण पी एम आणि किरण पी टी हे विरुद्ध किरण आहेत का? आता किरण पी टी आणि किरण पी एम हे विरुद्ध किरण नाहीत, कारण त्यांच्यामध्ये जरी एक सामायिक आरंभबिंदू असला तर त्यांच्यामुळे रेषा तयार झाली नाही. ओके. त्यानंतर रेषीय जोडीतील कोन, अँगल्स इन लिनियर पेअर. या ठिकाणी शेजा या आकृतीमध्ये कोणांची जोडी कोणत्या प्रकारची आहे? दोघांची एकशे ऐंशी बेरीज आहे, म्हणजे कोन आर क्यू एस आणि कोन आर क्यू पी हे रेषीय जोडीतील कोन आहेत, परस्परांचे पूरक कोन आहेत. कोनांच्या असमायिक भुजा कोणत्या? म्हणजे किरण क्यू एस आणि किरण क्यू पी या असमायिक भुजा आहेत. हे किरण पी क्यू आर हे मोजल्यानंतर एकशे पंचवीस अंश भरलेलं आहे. या ठिकाणी हा कोन असा मोजावा लागेल आपल्याला. किरण पी क्यू आर हा बरोबर या ठिकाणी एकशे वीस आणि एकशे तीसच्या मध्ये एकशे पंचवीस अंश आहे. उरलेला साहजिकच पंचावन्न अंश असणार. ओके. आणि दोघांची बेरीज मग एकशे ऐंशी अंश. ओके. रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता या ठिकाणी खाली सराव संच एकोणीस छोटे आहे त्या ठिकाणी खाली सराव संच खाली दिलेल्या वर्णनाप्रमाणे कोणांच्या जोड्या काढा. काढता येत नसल्यास कारण लिहा. संलग्न नसलेले कोटिकोन. आता या ठिकाणी हे कोन संलग्न नाहीत, ठीक आहे, यांच्यामध्ये सामायिक भुजा नाही. समजा या ठिकाणी हा ए बी सी हा पन्नास अंशाचा आहे आणि हा चाळीस अंशाचा आहे, दोन्ही लघुकोन आहेत आणि हे संलग्न नाहीत, त्यांच्यामध्ये सामायिक भुजा नाही, म्हणजे हे कोटिकोन आहेत, आकृती काढता येते. ओके, संलग्न नसलेले कोटिकोन. त्यानंतर पूरक नसलेले रेषीय जोडीतील कोन. या ठिकाणी दोन कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. कधी संलग्न असतील तर. पूरक नसलेले या ठिकाणी रेषीय जोडीतील कोन असू शकत नाहीत. पुढचा प्रश्न आहे रेषीय जोडीत नसलेले पूरक कोन. आता रेषीय जोडीत हे कोन नाहीत, परंतु दोघांची बेरीज एकशे ऐंशी येते, एकशे तीस आणि एक पन्नास आहे, म्हणजे काढता येतात. त्यानंतर रेषीय जोडीत नसलेले संलग्न कोन. आता रेषीय जोडीत नसलेले संलग्न कोन या ठिकाणी काढता येतात.
ए बी कोन ए बी डी आणि कोन डी बी सी हे संलग्न आहेत, परंतु हे पूरक नाही, दोघांची बेरीज एकशे ऐंशी नाही, काढता येतात. त्यानंतर जे कोटी कोणही नाहीत आणि संलग्नही नाहीत, तर कोन ए बी सी तीस मापाचा आहे, कोन पी क्यू आर पन्नास मापाचा आहे. या ठिकाणी हे रेषीय जोडीतील नाहीत आणि या ठिकाणी ते संलग्न आहेत. जे कोटी कोणही नाहीत आणि संलग्न आहेत, हे संलग्न नाहीत आणि दोघांची बेरीज नव्वद येत नाही, ऐंशी येते. ओके, म्हणजे काढता येतात. आणि शेवटचा कोटिकोन असलेले रेषीय जोडीतील कोन काढता येत नाहीत, कारण रेषीय जोडीतील कोन एकशे ऐंशी बेरीज देतात, नव्वद देत नाहीत, म्हणून इम्पॉसिबल काढता येत नाहीत. Okay, here let us discuss discuss the following statements. If statements is right, given example. If it is wrong, state why. First, two acute angles can make a pair of complementary angles. True. The measures of two acute angles, uh, uh, suppose thirty-five and fifty-five, here ninety degree addition, okay, or sixty and thirty, sixty plus thirty, ninety. There is, there are complements of each other. Okay. Second, two acute angles can be supplement of pair. Two acute angles can form a pair of supplementary angles. False. The sum of the measures of supplementary angles is one hundred eighty degree. The sum of the measures of two acute angles is then one hundred eighty, because the measures of an acute angles is less than ninety. Okay, is therefore false. Then third, two right angles can be complement complementary angles. False. The sum of the measures of the complementary angles is ninety degree, while the sum of measures of two right angles one hundred eighty. Okay. Then fourth, two right angles can form a pair of supplementary angles. True. The measure of each right angle ninety degree. The sum of the measures of the right angles, two right angles is one hundred eighty degree. Okay. One can angle One acute angle and one obtuse angle can make a pair of complementary angles. False. The sum of the measures of an acute angles is an obtuse angle is greater than ninety degree. Last, one acute angle and one obtuse angle can form a pair of supplementary angles. True. Let measure angle A is equal to fifty degree and measure angle B is equal to one hundred thirty degree. Addition one hundred eighty degree. Okay. Angle A and angle B form a pair of supplementary angles. Okay. Here opposite rays. Here two rays which have a common origin. B is a common origin of ray B C and ray B A and form a straight line. A B or A C are said to be opposite rays. Practice set number eighteen. Name the pairs of opposite rays in the figure alongside. Here ray P T and ray P N opposite pairs. Okay, one opposite pairs of rays. Ray P M and ray P L second opposite pairs ray. Okay. Are the ray P M and ray P T opposite rays? Give reason for your answer. Ray P M and ray P T are not opposite rays. Opposite rays form a line. P M and P T do not form a line. Okay. Next point, angle in a linear pair. In figure, write the names of angles in the figures alongside angle R Q S and angle R Q P. Okay. Then what type of pair of angles is it? Angle P Q, angle P Q R and angle R Q S are adjacent angles well, well as a supplementary angles. Okay. Angle P Q R one hundred twenty-five. Okay. Just, uh, we have measure here. Then angle P Q S, angle R, so sorry, angle R Q S fifty, fifty-five degree and angle P Q R one hundred twenty-five degree. You measure. Okay. Which arms of the angles are not common arms? Here arm Q S and arm Q P are not a common arm. Here common arm is angle uh, ray Q R. Okay. The angle P Q R plus angle R Q S here one hundred eighty degree, one hundred twenty-five and fifty-five degree. Okay. Therefore, the sum of the measures of the angles in a linear pair is one hundred eighty degree. Practice set number nineteen. Draw the pairs of angles is described below. If that is not possible, say why. Complementary angles that are not adjacent, it is possible because angle A B C forty degree, angle P Q R fifty plus four ninety degree. Okay. Second, angles in a linear pair which are not supplementary, not possible. The angles in a linear pair are always supplementary angles. Third, complementary angles that do not form a linear pair. Here angle P Q R and angle A B C do not form a linear, but one hundred eighty, one hundred, one hundred thirty and fifty. Okay, fifty, one hundred eighty degree. Supplementary angles which are not angles in which are not angles in linear pair. Okay. Then fourth, adjacent angles which are not a linear pair. Angle A B D and angle D B C here which not a linear pair but adjacent angles. Okay, but are adjacent angles. Then angles fifth, then angles which are neither complementary nor adjacent. Here angle A B C thirty degree and angle P Q R fifty degree. Angles which are neither complementary nor adjacent. Okay, because addition fifty plus thirty, eighty. And last six, uh, angles in a linear pair which are complementary, not possible. Angles in a linear pair are always supplementary angles. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.